एक 1.5-2 महिन्यापूर्वी पुण्यामध्ये किडनी ट्रान्सप्लांटचं ऑपरेशन युरोकुल हॉस्पिटलमध्ये केलं. एका पेशंटची किडनी आम्ही जी काढली ती लॅप्रोस्कोपिकली काढली आणि पेशंट 2 दिवसामध्ये घरी जाऊ शकला. आणि नॉर्मली हे पूर्वीच्या काळी ओपन ऑपरेशन व्हायचं, ज्याला फुटभर कापायला लागायचं, त्याच्याऐवजी हे लॅप्रोस्कोपिक झाल्यामुळे पेशंटची, म्हणजे ज्यांनी डोनेट केली किडनी, त्याची रिकव्हरी पटकन झाली आणि हे दोन्ही पेशंट व्यवस्थितरित्या घरी गेले. तर हे ऑपरेशन डॉक्टर मुंडे हे नेफ्रॉलॉजिस्ट आणि डॉक्टर श्रुती चंदनखेडे नेफ्रॉलॉजिस्ट यांच्या मार्गदर्शनाखाली झालं. किडनी मी आणि डॉक्टर ज्योत्स्ना कुलकर्णी काढली आणि डॉक्टर अमित होसमनी हे रोबोटिक आणि किडनी ट्रान्सप्लांट सर्जन आहेत, त्यांनी ती किडनी जोडण्याचं यशस्वी काम केलेलं आहे. आणि आता हा जो 14 मार्च हा जो दिवस आहे, हा किडनी दिवस म्हणून ओळखला जातो. त्याच्याबद्दल डॉक्टर मोंढे आपल्याला व्यवस्थित सांगतील.
सो 14 मार्च किंवा second Thursday of March month हा दरवर्षी globally all over the world celebrate होतो किडनीबद्दल माहिती जगभरात पसरवण्यासाठी, किडनीच्या पेशंट्सबद्दल जगभरात इन्फॉर्मेशन, सपोर्ट सिस्टीम डेव्हलप करण्यासाठी. सो अशा वेळेस आपण सगळ्यांनी किडनी कशामुळे खराब होते याचं नॉलेज घ्यावं, त्याला वाचवण्यासाठी किंवा किडनी पेशंट्सना काय मदत लागते आणि ती कशी स्वरूपाने देता येईल या स्वरूपाची माहिती मिळवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करावेत. आमच्या हॉस्पिटलमध्ये 14 मार्चचा जो वर्ल्ड किडनी डेचा जो डे आहे, तो आम्ही ॲज अ मंथ सेलिब्रेट करून जे पेशंटचे नातेवाईक येत आहेत त्यांच्यासाठी आम्ही त्यांच्या किडनी टेस्ट आणि ब्लड प्रेशर चेक करून आम्ही त्यांना अवेअर करण्याचा प्रयत्न करतो.
हे फ्री असणार आहे?
हो, ते फ्री असेल.
पूर्ण एक महिना?
Yes.
Thank you.
Thank you.